महिलांना नोकरीत 50% आरक्षण, अंगणवाडी सेविका मदतनीस तसेच मध्यान्ह आहार कर्मचाऱ्यांना चक्क पगारात दुप्पट वाढ याविषयीचे वचन. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. वर्षाला 1 लाख, नोकरीत 50% आरक्षण, अंगणवाडी मध्यान्ह आहार कर्मचाऱ्यांचा पगार दुप्पट, काँग्रेसचे महिलांना वचन. न्यारी न्याय हा संपूर्ण भारतातील महिलांसाठी न्याय आणि समानता सुनिश्चित करण्याच्या उद्देशाने एक सशक्तीकरण उपक्रम आहे. नारी न्यायात महिला सशक्तीकरणाच्या अनेक प्रभावी उपायांचा समावेश आहे. नारी न्यायचा काँग्रेस राजीनामा महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी सामर्थ्य देईल, असे विरोधी पक्षनेते युरी आलेमाव यांनी म्हटले आहे. महिलांसाठी काँग्रेसच्या 5 वचनबद्धतेवर प्रकाश टाकत विरोधी पक्षनेते युरी आलेमाव यांनी गोव्यातील महिलांना काँग्रेसला पाठिंबा देण्याचे आवाहन केले. प्रत्येक कुटुंबातील महिलांची महत्त्वाची भूमिका ओळखून न्यारी न्याय अंतर्गत महालक्ष्मी योजना सुरू करणार असून प्रत्येक गरीब कुटुंबातील एका महिलेला वर्षाला 1 लाख रुपयाची आर्थिक मदत दिली जाणार आहे. या उपक्रमामुळे महिलांची आर्थिक उन्नती तर होणारच आहे, शिवाय घरातील आणि समाजातील त्यांच्या योगदानाची दखलही घेतली जाणार आहे, असे युरी आलेमाव यांनी सांगितले आहे. नोकऱ्यांच्या संधीमधील लैंगिक असमानतेवर उपाय म्हणून काँग्रेस पक्ष न्यारी न्याय अंतर्गत केंद्र सरकारच्या नवीन नोकऱ्यांमध्ये महिलांसाठी 50% आरक्षण देणार आहे. पारंपरिक अडथळ्यांना तोडून हा उपक्रम महिलांना कार्यशक्तीमध्ये समान सहभाग सुनिश्चित करणार आहे, तसेच सर्वसमावेशकतेला प्रोत्साहन देणार आहे, असा दावा युरी आलेमाव यांनी केला आहे. तर तळागाळातील महिला कर्मचाऱ्यांच्या कठोर परिश्रमाचा सन्मान करण्यासाठी काँग्रेस पक्षाने न्यारी न्याय अंतर्गत आशा, अंगणवाडी आणि मध्यान्ह आहार कर्मचाऱ्यांसाठी पगार दुप्पट करण्याचे वचन दिले आहे. यामुळे त्यांची आर्थिक सुरक्षा वाढेल, शिवाय सामुदायिक कल्याणासाठी त्यांच्या अमूल्य योगदानाची दखल घेण्यात येईल, असेही युरी आलेमाव यांनी म्हटले आहे.